जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
एक पेड मा के नाम या अंतर्गत माय भारत धुळे युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे, अण्णासाहेब दवा पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय नगाव, तालुका धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. श्री दवा पाटील माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेच्या आवारात विद्यालयातील मुली शिक्षिका, नगाव गावातील ज्येष्ठ महिला यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्व मान्यवर, शाळेतील प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित गावकरी यांचे आभार मानून वृक्षारोपण कार्यक्रमाचं महत्त्व आणखी उद्देशबाबत माहिती दिली. पर्यावरणाचं संवर्धन वृक्षारोपण करून आपण करू शकतो. वृक्षारोपण ही चळवळ झाली पाहिजेत तर झाडं लावण्यासाठी जेवढी मेहनत घेतो तेवढी जगवण्यासाठी घ्यावी. आपण आजकाल हवामान बदलांशी लढा देतोय. वृक्षारोपण करून हवामान बदलांशी सामना करू शकतो. जास्तीत जास्त ऑक्सिजन वातावरणात सोडणारे वृक्ष आपण लावले पाहिजेत. वृक्षारोपण करताना माती संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आजकाल रासायनिक खतांचा भरमसाठ वापर व रासायनिक फवारणी वारेमाप होतीये, त्यामुळे जमिनीचा पोत बिघडतो. हे टाळण्यासाठी सेंद्रिय शेती आधारित फवारणीचं तंत्रज्ञान वापरून जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखत, गांडूळ खतांचा वापर करणं आवश्यक झालं आहे. यासाठी जैवविविधतेचं संवर्धन, वृक्षारोपण करताना जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी सर्व शेतकरीही हातभार लावणं आवश्यक झालं आहे. संस्थेने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करून आपण समाजाचं काही देणे लागतो या भावनेतून प्रत्येक घरासमोर एक वृक्ष लागवड करणं आवश्यक झालं आहे. सदर वृक्षारोपण कार्यक्रमासाठी महानगरपालिका येथील श्री रविकिरण पाटकरी यांच्या वतीने माननीय आयुक्त मनपा धुळे यांचं बहुमोल योगदान लाभलं. माननीय अशोक कुमार मेघवाल, जिल्हा युवा अधिकारी, माय भारत धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी या RR. Patil प्राचार्य तसंच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं नियोजन व यशस्वीतेसाठी डॉक्टर DM Akhade, अध्यक्ष, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे व सत्यमुख प्रतिनिधी धुळे यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी दगडू आखाडे, धुळे, जिल्हा धुळे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.